शेतकरी मित्रांनो, मी arkan fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक असा जिल्हा आहे ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात pik Vima पडण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, हा जिल्हा कोणता आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ.
शेतकरी मित्रांनो, pik Vima योजना संदर्भातील मोठी अपडेट समोर आली आहे. मित्रांनो, त्या अगोदर आज आपण pik Vima या योजनेसंदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, pik Vima यादी 2023 कधी जाहीर होणार या संदर्भात माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, पीक विमामुळे बरेच शेतकरी बांधवांना याचा लाभ होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत नसेल, pik Vima बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना मिळालेले नाही. अशा शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, pik Vima हा शासनाकडून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. मित्रांनो, pik Vima लाभार्थी कोणते शेतकरी पात्र आहेत त्याची यादीची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. मित्रांनो, ज्या शेतकरी लाभार्थ्याचे नाव यादीमध्ये असेल त्या शेतकऱ्याला pik Vima मिळण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, आपण आता या क्षणाची सर्वात मोठी बातमी पाहतोय. pik Vima दुसरा टप्पा जे लाभार्थी आहेत त्यांना वाटपास सुरुवात झाली असून या संदर्भात कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी नेमकं काय म्हटले जाणून घेऊया. मित्रांनो, pik Vima कंपन्या शेतकऱ्यांना भरपाई देत असून उर्वरित ५०३ कोटी रुपयांची रक्कम येणाऱ्या 15 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मंगळवारी विधानसभेत दिलेली आहे. मित्रांनो, म्हणजे पूर्वी त्यातून 58 कोटी 48 लाखांच्या कामांना मंजुरी देण्यात येईल असे मुंडे यांनी सांगितले आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.